नमस्कार, मी परेश गांधी, राज्याध्यक्ष, अक्षरमानव व्यापार व उद्योग विभाग आणि director, Innovision Plus Private Limited. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या ह्या वेब न्यूज 24च्या आरोग्य मंत्र ह्या कार्यक्रमामध्ये. आरोग्य मंत्र ह्या कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या डॉक्टरांच्या मुलाखती घेत असतो, त्यांच्याशी वेगवेगळ्या आजारांवरती एकदम प्रॅक्टिकल अशा चर्चा करत असतो. तर असंच आज आपण आलेलो आहोत डॉक्टर कुणाल वाघमारे यांच्याकडे. गेली 16 वर्ष ते निरंतर धानोरी, टिंगरेनगर आणि लोहगाव इथे आपली मेडिसिन प्रॅक्टिस करत आहेत. त्याचबरोबरीला आत्ता एक डॉक्टर वाघमारेस क्लिनिक इथे ते फुल टाइम मेडिसिन कन्सल्टंट म्हणून प्रॅक्टिस करतात आणि diabetes स्पेशालिटी आणि डायबिटीजवरती 1 लाख प्लस पेशंट्सचा अनुभव हा त्यांचा जमेची बाजू आहे. सह्याद्री, जहांगीर, नोबल हॉस्पिटल अशा ठिकाणी त्यांनी consultant medicine physician and intensivist म्हणून आपली भूमिका निभावलेली आहे. तर अशाच ह्या मल्टीफॅसेट मेडिसिन प्रॅक्टिशनर डॉक्टर कुणाल वाघमारेंबरोबर आज आपली चर्चा आहे. डॉक्टर, आपलं स्वागत आहे आमच्या ह्या कार्यक्रम आरोग्य मंत्रामध्ये.
Thank you, thank you. सर्वप्रथम मी आभारी आहे परेश सर, त्यांनी चांगलं ब्रीफ इंट्रोडक्शन दिलं माझं आणि आज आपण सुरुवात करूया. आणि आज आपण आपल्याला जसं तुम्ही सांगितलं, आपल्याला जे प्रॅक्टिकल इश्यू आहे, प्रॅक्टिकल जे काय आजार घडत आहेत लोक, त्यावर आपण चर्चा करणार आहोत.
तर डॉक्टर, तुमच्या अनुभवाप्रमाणे diabetes मध्ये तुमचा खूप अनुभव आहे, तर आजच्या या दिवशी एवढ्या पेशंट संख्येमध्ये तुम्ही असं काय सांगू इच्छिता diabetes बद्दल आमच्या प्रेक्षकांना?
प्रथमतः मला सगळ्यांना हे सांगायचं की diabetes प्रामुख्याने जो आजार आहे हा मेटाबॉलिक आजार आहे. मेटाबॉलिक म्हणजे त्याचे तीन पैलू आहेत की निष्क्रियता, तुमची व्यायाम नसेल, तुम्हाला तुमचं एक्सरसाइज नसेल, तुम्ही काही कार्य करत नसेल किंवा नुसतं रुटीन लाईफ जगत असेल तर तुम्हाला सेंट्रल ओबेसिटी किंवा स्थूलपणा येण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे ऑड आवर्सला काम करणं. आजकाल नवीन फॅड जे निघाले किंवा नवीन जे रिक्वायरमेंट आहे IT डिपार्टमेंटची की ऑड आवर्सला तुम्हाला ग्रेव्हयार्ड शिफ्ट वगैरे काम, म्हणजे अनियमित, म्हणजे इरॅटिक लाईफस्टाईल, मेडिकल टर्ममध्ये आपण त्याला असं म्हणूया इरॅटिक लाईफस्टाईल, म्हणजे जीवनाचे ताळतंत्र टोटली बिघडलेलं आहे. आणि एक दुसरा भाग आहे म्हणजे अनुवंशिकता म्हणजे जेनेटिक्स. तर त्याच्यामुळे हे तीन प्रामुख्याने हे जे फॅक्टर्स आहेत जे त्याच्यामुळे लोकांना मेटाबॉलिक डिसऑर्डरमध्ये जातात आणि मग इव्हेंच्युअली ते land up into diabetes. So diabetes is a metabolic disorder.
Disorder.
It is not diabetes. मी नेहमी लोकांना सांगतो की diabetes हा आजार नसून एक डिसऑर्डर आहे. आपल्या बॉडीला ऑर्डरमध्ये आणायचं, त्यासाठी आपल्याला बरेचसे बदल करावे लागतात.
म्हणजे असं म्हणायचं आहे का तुम्हाला की if you are not in order, you get a disorder called diabetes?
Of course you can definitely say that. Why? Because हे सगळे आता ओव्हरऑल आता हा माझा 16-17 वर्षाचा अनुभव असा आहे की जे व्यक्ती निष्क्रिय आहेत किंवा जे काम करत नाही किंवा जे अगदी सेडेटरी लाईफस्टाईल जगतात त्यांना प्रामुख्याने कमी वयात diabetes होतोय.
ओके.
एक टाइम असा होता जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करायचो, म्हणजे 99 सालापासून मी पेशंट बघतोय.
ओके.
माझा मामाही डायबेटॉलॉजिस्ट आहे, नामांकित डायबेटॉलॉजिस्ट आहे, तर त्याच्या हाताखाली माझी तालीम झालेली आहे.
ओके.
तर तो काळ असा होता की ज्यांना 45 वर्ष किंवा 50 वर्ष जे आहेत किंवा या वयोगटातल्या लोकांना प्रामुख्याने diabetes होत होता.
हो.
पण आज काळ टोटली बदललेला आहे.
बर.
आज तुम्हाला diabetes 10 वर्षापासून दिसेल.
काय म्हणताय?
हो, 10 वर्ष, 10 वर्षापासून दिसेल.
10? बर.
आणि याच्या मागे प्रमुख कारण जी आहेत म्हणजे आपलं आपण पोरांना म्हणजे फिरायला आपण म्हणजे कुठेही आपण जातो, ओके, तर खाण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या खूप चुकीच्या आहेत.
बरोबर.
Fast food, western life ही खूप डेंजरस लाईफ आहे की पिझ्झा, बर्गर, सगळे फ्राईड आयटम्स हे खूप कमी वेळात आपण खूप जास्ती कॅलरीज खातो, याचा ताळतंत्र राहत नाही आणि मग ओव्हरऑल त्याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट आपण म्हणतो, महिनाभरात तुम्हाला तुमचं वजन वाढलेलं असतं, तुमचं वजन वाढलं असतं, तुम्हाला झोप जास्ती लागते, प्रमाणाच्या बाहेर झोप लागते.
Fast food. ओके. Disorder.
नॉर्मल माणसाला 8 तासाची झोप सफिशियंट आहे.
मी त्याच्याकडेच येणार होतो डॉक्टर की येस, हे डिसऑर्डर होत आहे किंवा होणार आहे, ह्याचे आजचे पेशंटला तुम्ही काय मार्कर्स सांगू शकाल? म्हणजे आता तुम्ही जसं म्हणताय की 10 वर्षाच्या मुलांना सुद्धा हा आजार होऊ शकतो किंवा दिसून येतोय तुमच्या अनुभवाप्रमाणे, तर ते काय मार्कर्स असे स्पेसिफिक असतात की जिथे तुम्हाला असं सांगू इच्छिता तुम्ही आमच्या प्रेक्षकांना की आता ही वेळ आलेली आहे की तुम्ही एकदा डॉक्टरांना विचारा की डॉक्टर मला diabetes तर नाही ना, किंवा होऊ शकतो का?
येस येस येस. आता हे सगळे प्रश्न आपण आपल्याला विचारलेच पाहिजे का मला diabetes होऊ शकतो का भविष्यात किंवा माझ्या मुलांना diabetes होऊ शकतो का भविष्यात. तर हे तुम्हाला हे ठराविक 4-5 पॉईंट हे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचे आणि त्याच्यावर तुम्हाला काम करायचं. एक तर तुमच्या जर बच्चूंना वयाच्या मानाने त्यांचं वजन अतियुक्त आहे. से आता 12 वर्षाचा एखादा बच्चू आहे, त्याचं वय आपल्याला पाहिजे त्याचं वजन आपल्याला पाहिजे 30-35, पण माझ्याकडे असे पेशंट आहेत 12 वय आहे त्यांचं आणि वजन आहे 70, 75, 80 पर्यंत पण आहे.
येस, 30-35. अरे ओके
मग हे अर्ली मार्कर्स आहेत.
ओके.
दुसरी गोष्ट, प्रामुख्याने अशा पोरांच्या किंवा अशा बच्चूंच्या तुम्ही जर तपासण्या केल्या, तुम्ही घरीही बघू शकता, त्यांच्या मानेच्या भोवती, काकेत किंवा जांघेच्या इथे काळे चट्टे निर्माण होतात.
ओ,
त्याला मेडिकल टर्म्स मध्ये आम्ही म्हणतो अकॅन्थोसिस नायग्रिकन्स.
अकॅन्थोसिस.
अकॅन्थोसिस नायग्रिकन्स म्हणजे तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिन आहे, इन्सुलिनचा साठा भरपूर आहे, पण तो वापरला जात नाहीये.
अकॅन्थोसिस. ओके ओके.
तो न वापरण्यामुळे तुमच्या बॉडीमध्ये काय होतंय, तुमचे हे चट्टे वाढल्यानंतर तुम्हाला काय होतं, तुम्हाला एक मार्कर आहे, ते इंडिकेटर आहे की हा चट्टा आला म्हणजे मला भविष्यात diabetes होणार.
हो,
त्याला वयाचं बंधन नाही.
बरोबर.
ओके, त्याच्यामुळे तुम्हाला त्या अशा बच्चूंना तातडीने तुमचे त्याचे तपासण्या, सीरम इन्सुलिन, फास्टिंग लेवल वगैरे, सी पेप्टाइड, बऱ्याचशा तपासण्या पॅरामीटर्स आहेत, ते आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि त्यांच्या आई वडिलांना त्याच्याबद्दल नॉलेज देणं गरजेचं आहे की भविष्यात काय आपल्याला संकट ओढावून येऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे.
बरोबर. येस, राईट डॉक्टर. म्हणजे तुम्ही असं म्हणताय की लहान मुलांमध्ये ह्या गोष्टी ऑब्झर्व केल्या पाहिजे. तसंच मग मोठ्या माणसांमध्ये असे काय मार्कर्स आहेत की म्हणजे वय जे ज्याला अडल्ट आपण म्हणतो किंवा प्रौढ लोकांमध्ये हे काय मार्कर्स आहेत जे तुम्ही सांगू शकाल की जिथे त्यांना diabetes होऊ शकतो किंवा आहे की नाही, एकदा कन्फर्म करायला नक्की त्यांनी आपल्या डॉक्टरांकडे जायला पाहिजे?
हा परेश, पुन्हा एकदा तुम्ही खूप सुंदर प्रश्न विचारलाय. बऱ्याच लोकांना खूप कन्फ्युजन आहे आजकाल सोशल मीडियामुळे किंवा गुगल माध्यमातून लोक बरंच स्वतःचं अनालिसिस करतात, पण खरं मापदंड जे आहे ते तुम्ही तुमच्या जवळच्या फिजिशियनला किंवा तुमच्या त्वचेच्या डॉक्टरांना विचारणं खूप गरजेचं आहे आणि ते तुम्हाला जसं मार्गदर्शन त्याप्रमाणे करणं गरजेचं आहे.
हो, बरोबर.
बरेच लोक प्रीमॅच्युअरली बऱ्याचशा गोष्टी चालू करतात, पण व्यवस्थित मार्गदर्शन नसल्यामुळे ते कुठेतरी जाऊन त्याचा काहीतरी चुकीच्या गोष्टी होतात, तर त्याच्यामुळे ते थोडं लक्ष देणं गरजेचं आहे.
चुकीच्या गोष्टी.
आता ॲडल्ट लोकांमध्ये किंवा जे पण आहे 20-25 वर्षी आपण आता असं कन्सिडर करू, त्यांनी काय लक्ष द्यावं. जर एखाद्या व्यक्तीला खूप थकून जातोय, थकवा, प्रचंड थकवा, थोडं काम केलं तरी थकवा जाणवतोय, सारखी झोप लागतीये त्याला, डोळ्यात झापड येणं, डोळ्यासमोर भुरळ येणं, दिसायला प्रॉब्लेम येणं, ओके, वारंवार लघवीला जाणे, तहान लागणे भरपूर, आम्ही त्याला मेडिकल टर्म मध्ये पॉलियुरिया, पॉलिडिप्सिया ह्या अशा ह्या टर्मिनॉलॉजी वापरतो.
थकवा. ओके. ओके. हो. हो.
खूप पाणी प्यावं लागतं, खूप तहान लागतं, खूप युरिन होतंय, वेट लॉस होतो, सिग्निफिकंट वेट लॉस. हा,
अच्छा, म्हणजे ओबेसिटीच नाही तर सिग्निफिकंट वेट लॉस हा सुद्धा डायबिटीसचा मार्कर असू शकतो.
वेट लॉस जरी येस, सिग्निफिकंट वेट लॉस हा खूप प्रामुख्याने डायबिटीसचा मार्कर आहे. आणि पुरुषांमध्ये आणि फिमेलमध्ये फंगल इन्फेक्शन, लघवीच्या जागेचं फंगल इन्फेक्शन होणं is the most marker. बरेचसे पेशंट युरोलॉजिस्टकडे जातात.
ओके.
त्यांनी गुगल सर्च केलेलं असतं की असं अशा व्याधीला मला कुठला डॉक्टर पकडला पाहिजे किंवा योग्य आहे.
योग्य आहे. हो हो हो.
तर त्याच्यावर असं दिसतं की तुम्हाला युरोलॉजिस्ट, पण युरोलॉजिस्ट पुन्हा आमच्याकडे पाठवतो की बाबा यांची शुगर पहिली तपासून घ्या.
पहिले तपासून घ्या, diabetes बघून घ्या एकदा.
आणि अशा बाबतीत आम्हाला असं आढळलेलं आहे बऱ्याचशा पेशंटचे शुगर 400 आणि 500 निघतात.
ओके.
म्हणजे आता हे इथं दुर्लक्ष झालेलं आहे, त्या पेशंटचं, त्या व्यक्तीचं दुर्लक्ष झालेलं आहे, त्याला हे मार्क कळाले नाहीयेत की मला कधी डॉक्टरांकडे जावं लागायला पाहिजे की जरा नॉर्मलपेक्षा आपल्याला जास्ती जर तुम्हाला युरिनला जावं लागतंय म्हणजे ही अर्ली सायन्स अँड सिम्पटम्स आहे.
ओके.
तर ह्या जो महत्वाचा जो पॉईंट आहे हा मला खूप एम्फसाइज करायचं वाटतं की हे लक्ष सगळ्यांनी द्यायला पाहिजे.
Yes, thank you doctor. आणि आता म्हणजे आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला असं आवडेल की हे जे काही तुमच्याकडे एवढे सारे पेशंट येतात, नेमकं असं काय लाईफस्टाईल सजेशन तुम्ही आजच्या ह्या युवा पिढीला, भारत हा युवा लोकसंख्येचा देश आहे, जास्ती युवा लोकसंख्येचा देश आहे, तर आजच्या ह्या युवा पिढीला तुम्ही असं काय सजेशन द्याल की त्यांनी कशा प्रकारची लाईफस्टाईल, कारण तुम्ही म्हणताय ती लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, आणि तर मग ते काय प्रकारची लाईफस्टाईल त्यांच्यासाठी योग्य असायला पाहिजे जेणेकरून त्यांना diabetes होणार नाही किंवा त्यांना जर लक्षणं दिसून आली तर त्यांना ती टाळता येईल, diabetes होण्यापासून टाळता येईल.
Okay, again one of the good questions. Okay, now आता आपल्याला हे अंडरस्टँड करायचं आहे की आपल्याला diabetes होऊ नये किंवा आपण किती डायबिटीजला लांबवता येईल. India is a capital of diabetes.
हो, बर,
हा, इंडियामध्ये सर्वात जास्त मधुमेही पेशंट आहेत, ते सर्वात जास्त डायबिटिक पेशंट आहेत, प्री डायबिटिक पेशंट आहेत जे दुर्लक्ष करतात आणि त्याचं रूपांतर डायबिटीजमध्ये होतं.
ओके,
आणि याचं मूळ कारण जे आहे लाईफस्टाईल आणि खाण्याच्या जीवनशैली किंवा जीवन पद्धती. ओके, तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्या जे खाण्यामध्ये जे इंडियन डाएट आहे त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स हे खूप जास्ती आहेत, त्याची आपल्याला फारशी गरज नसते.
बरोबर, ओके ओके,
ओके, आपल्याला प्रोटीन्स, फॅट्स थोड्या प्रमाणात, बाकी फायबर्स ह्याची आपल्याला खूप गरज असते.
बस, ओके,
पण diabetes होण्याचं मूळ कारण सातत्याने तुम्ही फक्त एकच विशिष्ट प्रकाराचं तुम्ही न्यूट्रिएंट घेता, ते म्हणजे कार्बोहायड्रेट.
कार्बोहायड्रेट्स,
आणि ते एक स्वभाव आहे, तो एक आपला बॉडीचा स्वभाव आहे की त्याला कार्बोहायड्रेट्स खाल्ल्यानंतर मेंटल सॅटिस्फॅक्शन मिळतं.
बरोबर,
त्याच्यामुळे तो जो आवर आहे ह्या कार्बोहायड्रेट्स बद्दल, म्हणजे कार्बोहायड्रेट म्हणजे की बटाटा झाला, साबुदाण्याची खिचडी झाली, भात झाला, भाताचे प्रकार इडली, डोसा, मेदूवडा हे खाल्ल्यानंतर माणसाला जे सॅटिस्फॅक्शन मिळतं
हम्म हम्म हो हो, म्हणजे मला आठवत आहे उपवास हे फक्त साबुदाण्याची खिचडी खाण्यासाठी.
अगदी. पण तसं हो, पण तसं नसून ते जास्ती घातक आहे.
करायचो आम्ही किंवा करतो.
उपास करायचा असेल तुम्हाला तर त्याला बाकीचे तुम्ही फळांचा सहारा घेऊ शकता, पण हे सगळे complex carbohydrate which takes very long time to break down, so your sugars remain persistent on the higher level.
Okay.
This is the main crux. This you should understand की तुम्हाला हे कार्बोहायड्रेट्स हे बंद करावं लागेल. मी माझ्या पेशंटला असं मार्गदर्शन करतो की तुम्हाला सफेद कलरचे खाद्यपदार्थ कमीत कमी खायचे.
सफेद कलरचे.
सफेद कलर. आता सफेद कलरचं तुमच्या डोळ्यासमोर काय येऊ शकतं?
दूध,
दूध, बरोबर. भात, भाताचे प्रकार, इडली, डोसा, मेदूवडा अजिबात चालणार नाही.
भात, साऊथ इंडियन सगळे.
साऊथ इंडियन टोटली बंद करावं लागतील. दूध नाही चालणार. चहाच्या ऐवजी तुम्ही ब्लॅक टी, म्हणजे दुधाच्या चहाच्या ऐवजी black tea, black coffee, green tea घेऊ शकता तुम्ही.
ओके.
ओके. थोड्या प्रमाणात दही वगैरे, पनीर वगैरे चालेल, पण हे दूध कमी.
चालेल, कमी.
मैदा रिलेटेड जे प्रोडक्ट आहेत म्हणजे bakery item, that is absolute no, absolute no.
हो.
त्याच्यामध्ये ट्रान्स फॅट असतं.
ओके.
मैदा तुमच्या आतड्यांमध्ये बराच वेळ राहतो आणि त्याच्यामुळे तुमच्या आतड्यांची हालचाल होत नाही.
हो.
जेवण तुमच्या बॉडीमध्ये जास्त वेळ राहतं, तुमची शुगर लेवल वाढते, तुमचा ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे तुमचा शुगर जे काय तुम्हाला मिळतं, शुगर लेवल खूप वाढते. हे मेन येस, हे मेन कारण आहे तुमचे.
बेकरी प्रोडक्ट्समुळे
त्याच्यानंतर मिठाचे पदार्थ, पापड, लोणची, चिवडा, वेफर्स, ओके, याच्यामुळेही तुम्हाला हे आपल्या भारतीय लोकांमध्ये सगळ्यांना जरा चवीला लोणचं, चवीला पापड, हे सगळ्या गोष्टी, पण या सगळ्या गोष्टी अवॉइड करणं खूप गरजेचं आहे.
तर लागतच. चखना. ओके.
ओके. आणि फळांमध्ये प्रामुख्याने मी हे अवॉइड करायला सांगतो, मँगो, ग्रेप्स, बनाना, चिकू आणि कस्टर्ड ॲपल, सीताफळ. स्वीट कॉर्न पण बंद करावं लागेल.
पण हे म्हणजे तुम्ही असं म्हणताय का diabetes झालेल्या लोकांसाठी का होऊ नये म्हणून पण तुम्ही हे अवॉइड करा?
नाही, हे आता सगळ्यांसाठी आहे.
ओके.
तुम्ही diabetes झाल्यानंतर तर तुम्हाला हे करावंच लागणार, that will become a compulsion. But if you understand, जर तुमच्या घरात डायबिटिक पेशंट आहे, तुमचे आई वडील डायबिटिक आहात, तुम्ही स्थूल आहात, तुम्ही जास्ती तुम्ही एक्सरसाइज करत नाही, सेडेंटरी लाईफस्टाईल, तुम्हाला ह्या सगळ्या जीवनशैली पद्धती तुम्हाला अंमलात बदलाव्याच लागतील, अंमलात आणाव्याच लागतील.
अनुवंशिक. बदलावेच लागतं.
तुम्ही केलं तर तुमची पोरं करतील आणि त्यांचं भवितव्य व्यवस्थित राहील.
बरोबर.
ओके. दुसरं मला जे सांगायचंय व्यायामाबद्दल, व्यायामाचा खूप मेजर रोल आहे diabetes मध्ये. मी माझ्या सगळ्या पेशंटला सांगतो, तुमचा आहार, तुमचं एक्सरसाइज याचा 80% रोल आहे तुमचा diabetes न होण्यामध्ये आणि कंट्रोल करण्यामध्ये.
ओके.
हो हो हो, अगदी. मग आता सर्वसामान्य ज्याला बाकी काही जमत नाही एक्सरसाइज करायला, त्यांना मी सांगतो की बाबा तुम्ही भरभर चालण्याचा व्यायाम करा, पण किमान 45 मिनिटं ॲट अ स्ट्रेच. जास्ती केलं तर ॲड ऑन प्लस चांगलंच आहे. ओके. बाकी jumping jacks, running, high knees, cross knees वगैरे तुम्ही सगळं मॉडरेट इंटेन्सिटी एक्सरसाइज हे तुम्ही करू शकता.
ओके.
दुसरं lifestyle modification what I would recommend की खाण्यामध्ये तुम्ही नॉर्मली डायबेटिकसाठी आणि नॉन डायबेटिकसाठी पण तुम्ही दर 4 तासांनीच खायचं.
ओके.
सकाळचा नाश्ता तुमचा 9 ते 10च्या दरम्यान, त्याच्यामध्ये तुम्ही पोळी भाजी वगैरे खाऊ शकता, सर्व प्रकारच्या डाळी उसळी खाऊ शकता, कोशिंबीर खाऊ शकता, नो प्रॉब्लेम.
Yes.
दुपारच्या जेवणामध्ये पण तसंच तुम्ही करू शकता.
Okay.
आणि संध्याकाळी तुम्हाला अगदी जर चहा स्नॅक्स वगैरे काय घ्यायचं असेल, बिन साखरेचा चहा किंवा अगदी तुम्हाला गोड हवा असेल तर स्टिविया नावाचा आम्ही शुगर फ्री वापरायला सांगतो. That is far better from other molecules which are available.
Stevia leaf extract, sugar substitute.
Yes. आणि Sugar substitute म्हणून. आणि संध्याकाळी बिटवीन 8 to 9, म्हणजे असं तुमचं जर डिसिप्लिन लाईफ राहील तर तुम्हाला diabetes रिलेटेड कॉम्प्लिकेशन पण होणार नाही, diabetes होणार नाही आणि प्रामुख्याने तुम्ही डिझीज पासून लांब राहाल. म्हणजे this D for diabetes and D for discipline life हा माझा मूळ मंत्र आहे.
Of course. वा वा, येस. तर डॉक्टर, आता एवढे सारे पेशंट येतात आणि आम्ही पाहिलंय की बऱ्याचशे डायबिटीसचे पेशंटची तुमच्याकडे गर्दीही छान प्रमाणात लांबून लांबून पेशंट येतात. तर काय आजच्या ट्रीटमेंटच्या जगात काय म्हणजे वेगळेपण आलेलं आहे, किंवा तुम्ही जेव्हा पेशंट तुमच्याकडे येतो तेव्हा काय असा वेगळा विचार त्या पेशंटकडे, दृष्टिकोन तुमच्याकडे असतो की जिथे तुम्ही त्याची ट्रीटमेंट मोडॅलिटीज ठरवता?
अच्छा, आता हे it is subjective. तर प्रत्येक पेशंट वाईज आम्हाला कस्टमाइज करावं लागतं की हाच फॉर्म्युला सगळ्यांनाच फिट होईल असं नाही.
बरोबर. ओके.
कारण का काही लोकांचं वर्किंग स्टाईल जे आहे, आता मी तुम्हाला सांगितलं की ग्रेवयार्ड शिफ्ट असते, नाईटमध्ये काम करतात, दिवसा त्यांना मग झोपणं त्यांचं, मग हे डिपेंडिंग अपॉन the lifestyle त्यांचं आम्हाला प्रत्येक पेशंटचं कॅलरी काउंट किती आहे व त्याची दिनचर्या कशी आहे ते आम्ही मोजतो.
बरोबर.
ते XYZ व्यक्तीला सपोज आता तो पूर्ण दिवसाभरात एक 2000 कॅलरीज खातोय, पण त्याचं व्यायामाचं काही ताळतंत्र नाही किंवा तो व्यायाम करत नाही, तर हे कॅलरीज त्याच्यासाठी एक्स्ट्रा आहे.
एक्स्ट्रा आहे.
तर त्याप्रमाणे आम्हाला त्यांच्या डाएट प्लॅन किंवा डाएट चार्ट आम्हाला सब्जेक्ट टू सब्जेक्ट वाईज तो आम्हाला करावा लागतो आणि त्याच्यामुळे खूपच म्हणजे खूप कमी वेळात चांगली शुगर कंट्रोल म्हणजे होते.
डाएट. अतिशय छान मार्गदर्शन केलं डॉक्टर. ऑफकोर्स मला जर आमच्या प्रेक्षकांना टेकअवेज सांगायचे असतील तर D for diabetes, D for discipline. तर diabetes is a disorder आणि if you are not in order you will definitely get a disorder called diabetes. आणि Dr. Kounal Waghmare यांच्या एकंदरीत अनुभवावरनं त्यांनी जसं सांगितलं की प्रत्येक पेशंटची लाईफस्टाईल वेगळी असते आणि त्यांच्याकडे ती त्यांची ट्रीटमेंट मोडॅलिटीज जी असते ते प्रत्येक पेशंटच्या मध्ये. आणि मी पाहिलंय डॉक्टरांना बऱ्याच वेळेला की एक एक पेशंटची हिस्ट्री घेत असताना त्यांचं मूळ कौल जो आहे तो हिस्ट्रीकडे असतो. तर अशा पद्धतीने आपल्या अनुवंशिकतेला धरून किंवा आपल्या इतिहासाला, आपल्या कामाला धरून ते जे काही तुमच्या गरजेच्या प्रमाणे, हिस्ट्रीच्या प्रमाणे किंवा पेशंट प्रोटोकॉल प्रोफाईल प्रमाणे ते या ट्रीटमेंट मोडॅलिटीज ठरवतात. असे हे आमचे अनुभवी डायबिटॉलॉजिस्ट Dr. Kounal Waghmare आज आपल्या चर्चेसाठी लाभले. डॉक्टर, मी खूप खूप धन्यवाद देतो तुम्हाला की आज तुम्ही आमच्याबरोबर ही चर्चा केली, आमच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही एवढं छान मार्गदर्शन केलं. तुम्हाला तुमच्या पुढच्या भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा फिटनेस असाच कायम राहो आणि तो डायबिटीसच्या पेशंटला प्रेरणादायी ठरो ही आमची सदिच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you Paresh. एक फक्त मला तुम्हाला परेश सांगायचं आहे, एक वाक्य जे म्हणजे मीच इव्हॉल्व्ह केलेलं आहे.
वा, छान.
Who knows better lives longer.
Who knows better who lives longer.
Who knows better lives longer. ज्याला जास्तीत जास्त माहिती आहे, जी कशाची असू दे, आजाराची असू दे किंवा काय, तो जास्तीत जास्त जगू शकतो. हा knowledge is the key.
Knowledge is the key. Who knows better?
Yes, lives longer.
Thank you, doctor, for giving the handsome knowledge to our viewers. Thank you very much.
Thank you, thank you very much.